जुलै महिन्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार. तर यंदाचा जुलै महिन्यात देशाच्या बहुतांश भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद होण्याची शक्यता आहे. मात्र ईशान्य व पूर्व भागातील बहुतांश भाग, दक्षिण तसेच दक्षिणेकडील काही टोकाचे परिसर आणि वायव्य भागातील काही भागात पर्जन्यवृष्टी सरासरीपेक्षा कमी राहण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर भारतीय हवामानशास्त्र विभागाने जुलै महिन्यासाठी दिलासादायक अंदाज वर्तवलेला आहे. देशवासियांना या महिन्यात उष्णतेपासून आराम मिळण्याची शक्यता असून बहुतांश भागामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस आणि सामान्यपेक्षा कमी तापमान राहण्याचा अंदाज आहे. मात्र हा पाऊस सर्वत्र सारखा नसेल, कारण ईशान्य आणि पूर्व भारतासह काही भागांना कमी पावसावरच समाधान मानावे लागण्याची चिन्हे आहेत. हवामानशास्त्र विभागाच्या अंदाजानुसार जुलै 2025 मध्ये देशभरातील एकूण मासिक पर्जन्यमान दीर्घकालीन सरासरीच्या 160 टक्क्यापेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. सामान्यतः जुलै महिन्यात देशभरात सुमारे 280 मिमी पावसाची नोंद होते. हा अतिरिक्त पाऊस शेती आणि देशातील जलस्रोतासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतो. तर जुलै महिन्यामध्ये पावसाची स्थिती कधी? जुलै.